श्री स्वामी समर्थ Swami Naam या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीला भगवान श्री शंकराची उच्च कोटीची सेवा म्हणजे भगवान श्री शंकरांची आवडती सेवा रुद्राभिषेक व रुद्रपाठ कसा करावा हे पाहणार आहे. सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतर दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यावे. आता एक फूल अर्पण करावे. आता त्यासाठी अभिषेकसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. बेल, फुले, नारळ, जानवे, पांढरा रुमाल, गंध, अक्षदा, दही, दूध, तूप, मध, साखर. आता गणपती स्वरूपात आपण सुपारीची पूजा करून घेऊया. प्रथम आपल्याला पाण्याचा अभिषेक गणपतीला करून घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणत हा अभिषेक करावा. आता आपल्याला दूध अर्पण करायचं आहे, म्हणजे दुधाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. दुधाचा अभिषेक झाल्यानंतर परत एकदा आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता आपल्याला स्वच्छ कपड्यामध्ये सुपारी पुसून घ्यायची आहे. नंतर एका आसनावरती तांदूळ घालून त्यावरती हळदी कुंकू व्हावे आणि सुपारी ठेवून द्यावी. गण आता गंध लावून घ्यावा. गंध लावून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना फुले वाहून घ्यायची आहेत. फुल अर्पण करून झाल्यानंतर आपण धूप दाखवावा. धूप दाखवून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण शिवपिंडीवरती अभिषेक करणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला जल अभिषेक करायचा आहे. जल अभिषेक झाल्यानंतर आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे.
आता परत एकदा आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण दही अर्पण करायचे आहे. परत एकदा आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. आता मध घालून घेऊया. त्यानंतर परत जलाभिषेक करायचा आहे. आता तूप घालून घेऊया. तूप घालून झाल्यानंतर परत एकदा जलाभिषेक करायचा आहे. आता आपण साखर अर्पण करूया. साखर घालून झाल्यानंतर परत एकदा आपण जलाभिषेक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गंधाचा अभिषेक करायचा आहे. गंध अभिषेक झाल्यानंतर परत एकदा आपण जलाभिषेक करून घेणार आहे. जलाभिषेक झाल्यानंतर आपल्याला आता पिंड स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. आणि एका पात्रात ठेवायचे आहे. आता आपण रुद्रपाठ कसा करायचा हे जाणून घेऊया. रुद्रपाठ करण्यासाठी आपल्याला स्वामी केंद्रातील नित्यसेवेचे पुस्तक असणे गरजेचे आहे, म्हणजे आपल्याला ही सेवा करणे सोपे जाईल. रुद्रपाठ चालू केल्यापासून ते संपेपर्यंत पिंडीवरती जल अभिषेक करत राहायचे आहे. त्यासाठी तुम्ही गळतीचा वापर करू शकता, नाहीतर हातानेही जल अभिषेक करू शकता. प्रथम आपल्याला स्वामी स्तवन एक वेळ म्हणायचे आहे.
त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. नंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळ म्हणायचे आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळ म्हणायचे आहे. रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक म्हणायचे आहेत. त्यानंतर रुद्राध्यायातील चमक विभाग आणि नमक विभाग संपूर्ण पठण करायचे आहे. त्यानंतर शिवकवच स्तोत्र एक वेळ म्हणायचे आहे. नंतर शिवगायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, नंतर अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा आणि कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळ. हे संपूर्ण पठण झाल्यानंतर आपल्याला हे तीर्थ घरात शिंपडायचे आहे व घरातील सर्व सदस्यांना हे तीर्थ द्यायचे आहे व उरलेले तीर्थ एका बाटलीत भरून ठेवले तरी चालेल. आता आपण पिंडीची पूजा करून घेऊया. आपण पिंडीला विभूती लावून घेऊया. विभूती लावून झाल्यानंतर आपण गंध लावून घेऊया. गंध लावून झाल्यानंतर आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर आपण जानवे अर्पण करावे. त्यानंतर फुले अर्पण करावे. फुले अर्पण केल्यानंतर पान, सुपारी, दक्षिणा, नारळ व अक्षदा हे अर्पण करून घ्यावे. त्यानंतर आपण शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणत एक एक बेलपत्र अर्पण करायचे आहे. बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला धूप दाखवायचा आहे. धूप दाखवल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून आपल्याला आरती करायची आहे.
प्रथम आपल्याला गणपतीची आरती करून घ्यायची आहे व नंतर देवीची आरती करायची आहे. त्यानंतर महादेवाची आरती करून घ्यायची आहे.